नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे संकटमोचन खांदेश्वर धाम येथे आणि आज शनिवार आहे, ते आरती आणि महाप्रसाद आहे आणि मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. सर्वप्रथम मी सुरुवात करतो ते मंदिराची एंट्री आहे ती. आज शनिवार आहे आणि खूप भरपूर प्रमाणात भाविकांची गर्दी आहे. मी दाखवतो,
आपने लिया महाप्रसाद पक्का बहन?
बघू शकता आता रात्रीचे दहा वाजलेले आहेत आणि जेवणाचा कार्यक्रम चालू झालेला आहे. बघू शकता खांदेश्वर येथील जनतेचा असलेला प्रतिसाद, जवळजवळ चारशे ते पाचशेच्या संख्येने ते आज भाविक आहेत. हे मंदिराचे पुजारी आहेत, बघू शकता. अ, दोन महिने झालेले आहेत त्या मंदिराला बनवून. बघू शकता खांदेश्वर येथे कामोठे आणि नवी मुंबईच्या जनतेचा असलेला प्रतिसाद दाखवतो. महिलांचा किती मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. लहान मुलं असो, ज्येष्ठ महिला आहेत. आणि मी बघतोय प्रत्येक शनिवारी असा महाप्रसादाचा कार्यक्रम इथे होतो. जे मंदिराचे जे निर्माते आहेत, जे मंदिर ज्यांनी पुढाकार घेतलेला आहे ते भंडारी यादव, खूप मोठा सहभाग आहे त्यांचा या मंदिरासाठी. बघू शकता. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.